Bacchukadu आणि राज्य सरकारमध्ये चर्चेवरून तिढा निर्माण झालाय. सरकारशी चर्चेची तयारी आहे, मात्र बैठक Nagpur आत झाली पाहिजे, आंदोलन स्थळीच झाली पाहिजे अशी भूमिका बच्चू कडूंनी घेतली आहे. तर सरकारकडून चर्चेचे दरवाजे खुले आहेत, मात्र बैठक मुंबईतच होणार अशी भूमिका बावनकुळेंची आहे. bacchukadu आणि बावनकुळे यांच्यात फोनवरून संवाद झाला, मात्र मार्ग काही निघालेला नाही. आंदोलनासाठी येणाऱ्या अनेक शेतकऱ्यांना अडवल्याची माहिती आहे.
नाही, बैठक आम्ही मुंबईला नाही येऊ शकत. हे आंदोलन सोडून मुंबईला कसं येऊ? विमानानं आले 2 घंटे, तिकून आले 2 घंटे, बैठकीला 2 घंटे, पुरा दिवस जाईल. आणि उद्या आंदोलन हातात नाही राहिलं काय करायचं आम्ही? नाही, बैठक तर घ्यायला आम्ही तयारच आहे ना, आमची तयारीच आहे बैठक घ्यायची, पण इथं घ्या. Nagpur ला घ्यायला काय झालं, आम्ही तिथं येऊ Nagpur ला. हे 1 घंटे जाण्या येण्याचं 2-3 घंटे वाचन आमचे. उद्या शेतकऱ्यांना काही केलं, काही प्रॉब्लेम झाले, तिकडे वार्ता आली का अटक झाली, हे झाली, निघाले, निघू शकले नाही, काही झालं नाही, उद्या वातावरणाचा फरक आला तर मग काय करायचं आम्ही, तुम्ही सांगा बरं.
त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी मुंबईला उच्चस्तरीय बैठकीला यावं. मी माननीय मुख्यमंत्री यांना अजून त्या ठिकाणी मुख्यमंत्री लक्ष देऊनच आहे आंदोलनावर बैठक अरेंज करतील आणि त्या बैठकीमध्ये शेवटी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, एवढा 18-20 अधिकारी, प्रधान सचिव, मुख्य सचिव Nagpur आत ते म्हणतात आंदोलन स्थळावर किंवा कुठे बैठक घ्या, ते त्या ठिकाणी करण्यापेक्षा bacchukadu, राजू शेट्टीजी, महादेवराव जानकरजी, अजित नवलेजी आणि तिथे तुपकर आहेत, त्यांनी बैठकीची वेळ त्या ठिकाणी फिक्स करावी. आम्ही त्या ठिकाणी बैठकीतून मार्ग काढायला तयार आहे, चर्चा करायला तयार आहे आणि चर्चेतूनच मार्ग निघतो, तोडगा चर्चेतूनच निघतो, बैठकीतून.